श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात 95,543 शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरित. अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात नवीन सिटीस्कॅन मशीन बसवण्यासाठी राज्य शासनाकडून 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर आणि आषाढी एकादशी जिल्ह्यात भक्तिभावाने साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात 95,543 शेतकऱ्यांना 756 कोटी 41 लाखांचं पीक कर्ज वितरित करण्यात आलं आहे. खरीप हंगामातल्या पेरणीसाठी जिल्ह्यातल्या 18 बँकांच्या 209 शाखांना जिल्हा अग्रणी बँकेकडून 1707 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट दिलेलं आहे. सर्वाधिक 310 कोटींचं पीक कर्ज वितरण महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं केलं आहे. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 215 कोटींचं पीक कर्ज वाटप करून दुसऱ्या स्थानावर असून स्टेट बँक ऑफ इंडियानं 172 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप केलं आहे. जिल्ह्याच्या अनेक भागात गेल्या महिन्यात पाऊस झाला. गेवराई तालुक्यातील चकलांबा इथं वीज पडून 3 महिलांचा जागीच मृत्यू झाला. जिल्ह्यात गेल्या 3 दिवसात 7 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. मात्र तरीही जिल्ह्यातल्या 143 प्रकल्पांपैकी अनेक प्रकल्प अजूनही कोरडे असून काही प्रकल्पांची पातळी जोत्याखाली गेलेली आहे. माजलगाव प्रकल्पातही सध्या उपयुक्त पाणीसाठा शिल्लक नसल्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी अद्यापही मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. नीट परीक्षा घोटाळ्याप्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये केंद्रीय तपासणी पथक दाखल झालं होतं. या पथकाकडून माजलगाव तालुक्यातल्या काही शिक्षकांची चौकशी करण्यात आली. अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात नवीन सिटीस्कॅन मशीन बसवण्यासाठी राज्य शासनानं 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. मागील 8 महिन्यांपासून रुग्णांची होणारी गैरसोय लक्षात घेत केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांनी या मागणीसाठी पाठपुरावा केला होता. त्यानुसार शासनानं या सिटीस्कॅन मशीनसाठीच्या निधी मंजुरीचे आदेश जारी केले. बीडचे जिल्हाधिकारी म्हणून अविनाश पाठक यांनी कार्यभार स्वीकारला. पाठक यांच्याकडे असलेल्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार संगीता देवी पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी विविध तालुक्यांमध्ये दौरा करून योजनेची माहिती दिली. यावेळी ग्रामस्थ, महिला, संबंधित विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. बीड इथं मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण जनजागृती शांतता फेरी आणि जनसंवाद सभा झाली. मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झालेल्या या फेरीत सकल मराठा भजन पथकाच्या सहभागानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या यात्रेचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जनसंवाद सभा घेऊन समारोप करण्यात आला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि थकीत पीक विमा तात्काळ द्यावा या मागणीसाठी बीडमध्ये शेतकरी आक्रमक झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत घोषणाबाजी केली. कृषीमंत्र्यांनी बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विमा तात्काळ द्यावा आणि सरकारनं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली.
बीडमध्ये मल्टीस्टेट बँकांमध्ये अडकलेले पैसे ठेवीदारांना तात्काळ परत केले जावे या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सचिन उबाळे यांच्या माध्यमातून मागील 5 दिवसांपासून उपोषण करण्यात येत आहे. तसंच सर्व ठेवीदारांनी एकत्र येत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर उतरत रस्ता रोको आंदोलन केलं होतं. बीड जिल्ह्यात शेतात आढळणाऱ्या गोगलगायींच्या नियंत्रणासाठी जिल्हा कृषी विभाग सज्ज असून जिल्ह्यासाठी 4150 किलो मेटाल्डिहाईड या कीटकनाशकाचा साठा राज्यस्तरावरून प्राप्त झाला आहे. तालुका कृषी अधिकारी, तालुका बीजगुणन केंद्र आणि शासकीय फळरोप वाटिका या ठिकाणी हे कीटकनाशक उपलब्ध असल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आषाढी एकादशी जिल्ह्यात भक्तिभावानं साजरी झाली. बीड जिल्ह्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावर आषाढी एकादशीनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाले होते. या ठिकाणी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. भाविकांची संख्या लक्षात घेऊन मंदिर संस्थानकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या. पंचम ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ इथल्या वारकरी संप्रदायातील श्री संत जगमित्र नागा मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आणि जगमित्र महाराजांच्या समाधीस्थळास पुष्पांची सजावट करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय योग दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं चंपावती क्रीडा संकुलावर झालेल्या कार्यक्रमात तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्यासह जिल्ह्यातल्या प्रमुख अधिकारी कर्मचाऱ्यांनी योगासनं केली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.